नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एक प्रयत्न व्हिडिओ करून तुम्हाला दाखवायचं की अमेरिकेमध्ये ग्रोसरीज कशी केली जाते. लाईक आपल्याकडे जसं डीमार्ट आहे, डीमार्टमध्ये सर्व गोष्टी मिळतात, तसं इथे अमेरिकेमध्ये Walmart, HEB, Stop and Shop, Whole Food Market आणि छोटे छोटे असे कन्व्हिनियन्स स्टोअर्स असतात की तिथे आपण ग्रोसरी करू शकतोय. तर प्रत्येक स्टोअरमध्ये प्राइसिंग किंवा त्यांच्या ह्याच्यानुसार, लोकेशननुसार प्राईस डिफरंट डिफरंट असते. इवन इंडियन स्टोअरसुद्धा असतात. तर आता आपण एक्सप्लोअर करणार आहोत HEB. HEBमध्ये आपल्याकडे इथे USमध्ये काय काय इंडियन ग्रोसरीज मिळते ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतोय की इंडियन प्रोडक्ट काय सेल होतात इथे वॉलमार्ट किंवा HEBमध्ये आणि प्राइसिंग वगैरे किती कॉस्ट आहे इंडियामध्ये, एका आपलं कोथिंबीरची प्राईस काय आहे आणि इथे काय प्राईस आहे ते तुम्हाला मी एक्सप्लोअर करणार आहोत. जसं लाईक इंडियन स्क्वॅश म्हणजे आपलं दुधी, like Indian vegetable okra, like भेंडी. तर चला तर जाऊयात आपण HEBमध्ये आणि काय काय तुम्हाला इंडियन ग्रोसरीज तिथे मिळते किंवा काय काय असतं त्या स्टोअरमध्ये ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. प्लस बघूया आता बायकोने लिस्ट दिले. चला तर पार्किंग लॉटमध्ये असलेली आपली कार. कारचं टेक्नॉलॉजी असे की आपल्याला तिथे लॉक अनलॉक करायची गरज नाही आहे. कारच्या रिमोटने, सेन्सरने ऑटोमॅटिक ओपन होते. जसं रिमोट तिच्या जवळ येईल, ऑटोमॅटिकली ओपन होईल. गणपती बाप्पा मोरया. चला तर आता HEBला जाऊयात. अशा प्रकारे पोहोचलोय आपण HEB मध्ये. बघा पार्किंग लॉटमध्ये कशी शिस्तप्रिय आहे की प्रत्येकाने गाडी बरोबर लाईनच्या आतमध्येच पार्क केलेली आहे. कोणीही असं लाईक वाकडी तिकडी पार्क नाही केलेलं, असं साईडला असं पार्क नाही केलेलं, लाईक डिसिप्लिन. आणि इथे मोस्टली जे वॉक करतात ना त्यांना फर्स्ट प्रायोरिटी दिले जातं. मग तुम्ही किती महागडी गाडी असो नाही तर किती मोठे तुम्ही हे असू दे, जे वॉक करतात त्यांना फर्स्ट प्रायोरिटी दिली जाते बस इथे. चला तर आता जाऊया आतमध्ये गाडी पार्क करून. HEB मध्ये हे ड्रग स्टोअर दिसत असेल तुम्हाला, मी झूम करून दाखवत आहे. ड्रग स्टोअर म्हणजे आता कन्फ्यूज नका होऊया, ड्रग स्टोअर म्हणजे फार्मसी, फार्मसी म्हणजे आपल्याकडे मेडिकल स्टोअर. तसे इकडे जे लाईक फार्मसीज असतात त्यांना, लाईक मेडिकल स्टोअर्स असतात त्यांना सगळेजण फार्मसी किंवा ड्रग स्टोअर असं म्हणतात.
तर HEBच्या बाहेर असे फ्लावर्स लावलेले असतात. So you can see like price पण लावलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरासाठी गार्डन करण्यासाठी किंवा बाल्कनीमध्ये जर तुम्हाला झाडं ठेवायची आहेत, अशी छोटे छोटे लाईक फ्लावर्स हे आहेत, पॉट्स आहेत, ते तुम्ही इथनं परचेस करू शकता आणि आपलं गार्डन मस्त सजवू शकताय. तर तुम्ही पाहू शकता इथे पूर्ण फ्लावर्स सेम लाईक बल्कमध्ये जे हे हे असतं, लाईक फ्रुट्स असतात, ते सुद्धा असं बाहेर लावलेलं असतं. प्राईस बघा, 6.97, म्हणजे ऑलमोस्ट कुठलंही तुम्ही पिक करा यातून, याचा प्राईस आहे $7. $7 तर कन्वर्ट करा आपल्या इंडियन करन्सीमध्ये की एका टरबुजाची किंमत किती होते. हे असे शॉपिंग कार्ट असतात. वाईप क्लॉथ्स, सगळं ज्युसेस, व्हरायटीज ऑफ ज्युसेस आहेत इथे. <clears throat> अमेरिकेतील सगळ्यात आळशी लोकांचा नाश्ता. हे बघा, त्यांना फ्रुट्स पण कट करून हवेत. फ्रूट सुद्धा त्यांना कटिंग करायला नको. हे असं रेडीमेड असतं, जस्ट पिक करा, घरी जाऊन ओपन करून खा. The grapes, fresh vegetables, कोथिंबीर, धनिया, सिलांत्रो. प्राइस आहे 48 सेंट प्लस टॅक्स लावून like around 50, 52, 53, that means like ₹45 आपल्या इंडियन करन्सीमध्ये एका धनियाचं बंच. हे बघा, एका धनियाचा बंच 45 रुपीजमध्ये. आपल्याकडे 10 रुपयाला, 5 रुपयाला मिळणारी ही छोटीशी जुडी इथे 45 रुपयाला मिळते. $3.48 मध्ये हे काकडी आहे. म्हणजे ऑलमोस्ट लाईक अर्धा दुसरा 24, 300, 297 किंवा 300 रुपयाला ही काकडी आपल्या इंडियन करन्सीमध्ये. हे बघा, फ्रूट्स, ऑरेंजेस, वेगवेगळ्या व्हरायटीज ऑफ ऑरेंजेस आहेत पूर्ण स्टोअरमध्ये. तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही पिक करू शकताय, जे तुम्हाला आवडतात ते, like apples, varieties of apples आहेत तिथे. वर प्राईस लावलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. Bananas 54 cent, that means like 60 रुपये LB. 1 LB is approximately 450, like 500 grams. तर एक बंच जर तुम्ही पिक केला यातनं, तर वेटनुसार इथे बनाना सेल केला जातोय. आपल्याकडे कसं डझनवर देतात, तसं डझनवरती नाही, इथे वजनावरती सेल केले जातात बनाने. तर एक bunch approximately like $1.50 like जातोय, तर 100 रुपीज, 110 रुपीजला एक bunch, like six or seven bananas. अमेरिकेतील ब्रेकफास्ट हे बघा, मॉर्निंगला यांचं ब्रेकफास्ट या साईडला पण लावलंय, salad, like ready to eat, just little bit warm up and eat. हे लंच बॉक्सेस आहेत, shrimp, chicken, different different flavours, roasted chicken असतं इथे. हे रेडी टू ईट आहे, जस्ट लाईक ऑलरेडी वॉर्म आहे, तुम्ही इथनं परचेस करून खाऊ शकताय direct. I don't think so I will explore all this store in one shoot because it's like big store, it's not like a small store. See the tomatoes, 98 LB, 98 cent LB, that means like $1 LB. So you can pick the tomatoes. There is the organic. If you want that one, you can purchase it. Avocado 177 each, 317 each. This is the bunch. Garlic 64 cent, that means like 54 किंवा 55, 55 rupees in Indian currency. जर आपल्याला इथे काही असं हे घ्यायचं आहे तरी असे बॅग्स लावलेले असतात. You just pull it and grab it.
त्यानंतर तुम्ही पिक करू शकताय, कारण की 64 सेंट ईच आहे. So you can pick whatever you like it. Sweet potatoes, रताळे, 124, $1.24, that means like ₹100 LB. म्हणजे अर्धा किलो आपल्याला कमीत कमी 100 रुपयामध्ये मिळणार, 100 रुपीजमध्ये. त्यानंतर बटाटेस 98, like almost 86, 87 rupees LB, म्हणजे लाईक 90 रुपीज KG आपल्या इंडियन करन्सीमध्ये. कांदे बघा, 3.99, $4, that means like 350, ₹350 per kg white. आणि red onions 424, that means it will be go like ₹500 each bag. हे बघा, तुम्ही चॉईस करून जसं तुम्हाला आवडेल तसं ग्रॅब करू शकताय. Varieties of organic spinach you can see over here. किती व्हरायटीज ऑफ लाईक सलाडचं हे आहेत, लाईक स्प्राउट्स, मिक्सवालं तुम्हाला पाहिजे तर मिक्स घेऊ शकताय. बेबी स्पिनॅच आहे. मोस्टली लाईक आपण ही लाईक मी तर पिक करायचं झालं तर हीच पिक करतोय एव्हरी वीक. हे बघा, आता मदर्स डे चालू झालं आहे, त्यामुळे मदर्स डेचं वेगवेगळे नवीन काहीतरी एव्हरी फेस्ट सीझन, लाईक ईस्टर झालं, क्रिसमस झालं, तर ह्याच्यामध्ये हे लोक लाईक नवीन नवीन काहीतरी असं सेल करायला हे करतात. आता मदर डेसाठी गिफ्ट हे इथे आहे. फ्रेश पाव, हे बघा, फ्रेश ब्रेड असतं इथेशी $1मध्ये 3. हे पेस्ट्री शॉप आहे त्यांचं. You can see varieties of pastries, the breads, some fresh nachos like chips. हे मेक्सिकन चिप्स आहेत, तोर्तिया म्हणतात त्याला. लाईक चपाती रोटीमध्ये तसं तोर्तियाज आहेत इथे फ्रेश बनवले जातं एव्हरी डे आणि या स्टोअरमध्येच बनवतात. You can see over there she making. चला तर आता बघूया sea food. What kind of seafood we will get it in this store. You can see the fresh shrimps, हे बघा, मीठ असं लावलेलं असतं, फिश असं असतं इथे. जसं आपल्याकडे मच्छीवालीशी आपण भाव करतो ना, हे 50चं नाही 100, हे 100चं नाही 50 नाही दे, तसं इथे असं काही नसतं. जस्ट फिक्स प्राइस असते. You have to pay and you pick that one. हे बघा, fresh fish, lobster, prawns, jumbo white prawns. Even काही स्टोअरमध्ये लाईव्ह फिश पण असतात, लाईक जिवंत फिश तुम्ही हे करू शकता, परचेस करू शकता. हे पूर्ण मीट स्टोअर आहे. You can grab it whatever you like it. And one more thing I have to show you guys, there is like Indian macarons, like paplet. हा बघा, होल गोल्डन पंपाना 497 LB, 497ला एक $5ला LB आहे. $5मध्ये हाफ KG. एक अप्रॉक्सिमेटली बघायला गेलं तर इंडियन कॉस्टमध्ये सेमच येणार आहे, 700-800 रुपये पर किलो. हा बागडा, फ्रेश फ्रेश मटन, लॅम शार्क. हे तुम्ही इथनं लाईक हे फ्रेश असतं, तुम्ही त्यांना सांगून परचेस करू शकता. Hi, हां, I am good. Like marination chicken असतं, you can see over here. पूर्ण असं मॅरिनेशन केलेलं चिकन असतं. तुम्ही हे घरी नेऊन ग्रिल करून तुमचं बार्बेक्यू बनवू शकताय. सॉसेजेस आहेत, चिकन किमा, हे टर्की आहे, टर्की किमा आहे. हे बघा, पूर्ण किमा किमा किमा, हे पूर्ण सेक्शन किमा आणि किमाचं आहे. So you can pick whatever you like it. इकडे स्टिक्स आहेत, like beef sticks, we are not eating. <laughs>
Primary drugstore car park on line 1. Primary drugstore car park on line 1.
हा, हे बघा, चिकन लेग्स, थाय, जसं तुम्हाला हवंय. प्रत्येक चिकनचं सेपरेट सेपरेट पीस केलेले आहेत. लाईक विंग्स आहेत, लेग्स आहेत, थाईज आहे, ब्रेस्ट आहे. हे बघा, सॉरी, त्यापेक्षा काय बोलतात त्याला, पाणी महाग आणि बिअर स्वस्त असं बोलतात ना, तर तुम्हाला तेही दाखवतो. इथे खूप सारे लाईक व्हिडिओज करून टाकतात की ॲब्रॉडमध्ये पाणी एक्सपेन्सिव्ह आहे आणि लिकर चीप आहे, तर तेही तुम्हाला मी दाखवतो. बघा, फुल ऑफ स्टोअर. या स्टोअरमध्ये लिकरसुद्धा सेल केलं जातं, like beers, wines, spirit, whatever you guys want pick, you can pick. But इथे कंपल्सरी असं आहे की जर तुम्ही लिकर पिक करताय तर तुमचं एज हे आयडेंटिफिकेशन केलं जातं. Without age identification they will not serve you the liquor. हे बघा, varieties of like different different. See, आता इथे तुम्हाला दाखवतोय 2.73 cents एका बिअरच्या बॉटलचं प्राईस आहे किंवा 2.27, you can see the down. Okay, तर आता नेक्स्ट पुढे तुम्हाला मी दाखवतोय की like what is the price of water. हे बघा, असे अर्धवट लोक पण असतात, तुमचं झालं बंद नाही करत आहे. You can see the wines were like you can pick anything whatever you like it, but your identification is mandatory. They will not allow you to purchase a liquor without your age identification. See the flowers. आता मदर्स डे चालू आहे, त्यामुळे शॅम्पेन्स आणि फ्लावर्स हे आहेत. Varieties of bread. Like I cannot explore this store in the one day, but I can like show little bit. See the different different kind of bread. This हा सेक्शन पूर्णच्या पूर्ण ब्रेड्स आहेत. Slice bread, burger bun, the honey. हे बघा. तर एक कॉर्नर असं आहे की तिथे हे बघा, सो तुम्हाला कन्फ्यूज होण्याची गरज नाही आहे. Every store have the like this sections and there what they have in that line, so they mention it in that. So you can just say the Asian and Indian. You can see over there Asian, Indian, Middle Eastern food. So we will explore this line. We cannot explore like all these lines, but let's see काय काय इंडियन प्रोडक्ट इथे मिळतात. तर सगळ्यात पहिलं बघूया आपण डेटॉल साबण. हे बघा, हे आपलं इंडियन सोप आहे. ग्रोसरी स्टोर्समध्ये मिळतंय. Curry powder, saffron powder, turmeric powder. हे बघा, you can see chips वगैरे आपल्या लाईक इंडियन फ्लेवरचं मिळून जातं इथे.
लाईक एशियन म्हणजे like not Indian only, like Chinese आणि हे सर्व सॉसेस वगैरे इथे मिळून जातात. You can grab from here. हे बघा, पास्ताज वगैरे. हे बघा, spicy butter chicken sauce, mango curry. हे सगळं असं रेडीमेड इथे स्टोअरमध्ये भेटलं जातं. तुम्ही जस्ट हे घरी जाऊन गरम करायचं, put the chicken and eat shawarma. सगळं सगळं सॉसेजेस वगैरे आपलं जसं ready to eat, like Bombay potatoes, see, vegetable tikka masala. हे इंडियन फूड लाईक वॉलमार्ट किंवा HEBमध्ये, शॉप अँड स्टॉपमध्ये. इवन ह्या बघा, बासमती राईस. हा आपला इंडियन बासमती राईस आहे, जिबा बासमती राईस. इवन मसूर डाळ, इवन मूग डाळ सुद्धा इथे मिळते. हे बघा, चना डाळ, होल मूग. हे बघा, चणे, चना डाळ, हे मूग डाळ, होल मूग. हे आपलं व्हरायटी ऑफ लाईक इंडियन. हे बघा, टोस्ट सुद्धा मिळतं इथे. Ginger garlic paste, chick beans. हा सेक्शन पूर्णच्या पूर्ण इंडियन स्टोर्स आहेत, लाईक इंडियन प्रोडक्ट आहेत. So you can grab whatever you like it from this store. So let's go, guys. See the spices. हे बघा, full of spices like black pepper, काली मिरी, लवंग, paprika, cumin powder, dry shrimp, sesame, तिळी वगैरे, आपले स्टार आहे. बघा, जे आपले इंडियन गरम मसाले आहेत ना, ते पूर्णचे पूर्ण इथे सेक्शनमध्ये लावलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला कमेंट्स करून सांगा की नेक्स्ट व्हिडिओमध्ये इंडियन ग्रोसरीज तुम्हाला एक्सप्लोअर करेन, म्हणजे त्यामध्ये काय काय भेटतं इंडियन आपलं स्टोअर ते दाखवू शकेन. आता आपण पोहोचतोय डेअरी प्रोडक्टमध्ये. हा, हे बघा, पाश्चराइज एग्स, Cold coffees, milk, varieties of milk. इथे किती व्हरायटीज आहेत बघा. आल्मंडपासून तर वेगवेगळ्या, vanilla, almond, organic, whole, 13 gram, 50% like less sugar. Like mostly whole मिल्कच आम्ही इकडे यूज करतोय. हे पूर्ण मिल्कचं सेक्शन आहे. See the varieties of eggs, brown eggs, juice. हे पूर्ण चीज, डेअरी, बटर, मिल्क. त्यानंतर like whatever use and throw किचनमधलं जे बॉन्टी पेपर्स म्हणा किंवा डिशेस म्हणा, डिशवॉशिंग सोप, हे सर्व इथे एक वेगवेगळं सेक्शन असतं. हा सेक्शन इथे लॉन्ड्री सोप असते. हे बघा, varieties of chocolates, juices. Mother's Day चालू आहे, त्यामुळे खूप सारे लाईक बलून्स किंवा फ्लावर्स, चॉकलेट, पूर्ण सेल चालू आहे सध्या मदर्स डेसाठी. हे बघू शकताय तुम्ही इथे लॉट्स ऑफ बलून्स, फ्लावर्स. हे बघा. Yo. See, you can see over here. So छान असं डेकोरेशन केलंय. हे ते ड्रग स्टोअर तुम्हाला दाखवलं, तसं हे फार्मसी आहे. बघा, इथे वर लिहिलेलं आहे फार्मसी. सो तुमचे जे डॉक्टर्स असतात इथे, जसं आपल्याकडे डिस्क्रिप्शन लिहून देतात आणि त्यानंतर आपण मेडिकल स्टोअरला दाखवून आपण ते मेडिसिन परचेस करतो. इथे तसं नसतं. इथे डायरेक्टली हे फार्मसीमध्ये आपण जी चॉईस केलेली फार्मसी असते त्या फार्मसीमध्ये सेंड केलं जातं. You have to go there and pick the your medicine, that's it. So हे फार्मसी स्टोअर आहे. ह्यामध्ये like kind of all the babies किंवा कोल्ड अँड कफ, विक्सपासून सगळं A to Z, like whatever The syrups and medicines हे इथे तुम्हाला मिळेल. पण जे लाईक हाय, लाईक जे मेडिसिन थोडं जास्त स्ट्रॉंग किंवा डॉक्टरचं डिस्क्रिप्शनशिवाय नाही दिलं जाणार, ते इथे नाही मिळणार तुम्हाला. Just a normal medicine you can grab from here. हे बघा, हे पूर्ण लाईक मेडिसिन, हे लेडीजचं पूर्ण सेक्शन. सो गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. पाणी 227ला वन हे होतं पाण्याचं. हे पूर्ण सेक्शन व्हरायटीज ऑफ वॉटर. तर mostly like I am drinking Texas spring water. हे बघा, तिथे कितीला एक बॉटल होती आणि हे बघा आता तुम्ही you can see, हे बघा 138, $10, हां $6. हे पाणी बघा 288, 7 288ला वन बॉटल. आणि बिअरचे बॉटल होते $2.18, 27 सेंट. म्हणजे काय एक्सपेन्सिव्ह आहे. हे आपलं शॉपिंग कार्ट आता ह्या महिन्याचं थोडंच होतं. Like every week we are doing the groceries, so it's not necessary to bring to so many things in one time. Half groceries from Indian store. हे इथे सेल्फ चेकआउट काउंटर आहे, तिथे तुम्ही स्वतः सेल्फ जाऊन चेकआउट करू शकताय. चला तर आता आपण करूया आपलं बिलिंग किती होते. Let's see. This is the one self checkout, so you bring your items, scan over there and pay the money. हे राही आपली ग्रोसरी. चला तर हे आपलं ग्रोसरीचं बिल $38.77 आणि अजून इंडियन ग्रोसरी बाकी आहे. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्कीच एक्सप्लोअर करूयात इंडियन ग्रोसरी.